आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सर्वांच्या सहकार्याने शहराचा विकास साधूया. नगराध्यक्षा सोनल कोठडीया. नगरपालिकेतर्फे पौरकार्मिक दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिल्यामुळे सर्वांना न्याय मिळाला आहे. नगरपालिका कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. त्यांनी केलेल्या शहर स्वच्छतेमुळे शहरवासियांचे आरोग्य सुरक्षित आहे. यापूर्वीच्या काळातही एकमेकांच्या सहकार्याने शहराचा विकास साधूया असं आवाहन नगराध्यक्षा सोनल कोठडिया यांनी केलं. नगरपालिकेतर्फे मंगळवारी दिनांक 23 रोजी आयोजित पौरकार्मिक दिन कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. माजी नगरसेवक दिलीप पठाडे यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे, बचतीची सवय लावून घेऊन कुटुंबाला हातभार लावण्याचे आवाहन केले. उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उत्कृष्ट कर्मचारी पुरस्काराने साऊबाई साठे, रवींद्र कांबळे, दीपक सोनटक्के, लक्ष्मण घस्ते, सिद्धोजी कांबळे, चालक मिलिंद कारंडे यांना गौरवण्यात आले. पौरकार्मिक दिनानिमित्त कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील यशस्वी कर्मचाऱ्यांना बक्षिसे देण्यात आली. दुपारी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास नगरसेवक शौकत मनेर, संजय पावले, आयुक्त गणपती पाटील, विवेक जोशी, लहू मधाळे, प्रवीण कणगले, शरद सावंत, पौरकार्मिक संघटनेचे अध्यक्ष किरण वासुदेव, DB Pathan, Chandrakant Gudnavar, Vishal Madhale, Nagendra Bahaduri, Uttam Chavan, Sujata Khot, Jyoti Patil, Rupali Jasud, Sunil Kamble, Sandeep Kamble, Sagar Mestri, Vishal Madhale यांच्यासह नगरपालिका कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सुभाष माने यांनी सूत्रसंचालन केले. संपत कुर्णे यांनी आभार मानले.
आजवर खूप ज्यांनी सोसले घाव, आता कुठं थोडंसं दिसू लागलंय गाव. विश्वरत्न त्या बाबासाहेब आंबेडकरांचं काळजात कोरून ठेवूया ना. मी प्रत्येक वेळेला प्रत्येक व्यासपीठावरनं प्रथम त्यांना कायम मानवंदना दिली, ती फक्त आज तुम्ही समोर आहे म्हणून नाही, कारण आज त्यांचेच उपकार आहेत की इथं आम्ही उभे आहोत. आज त्यांनीच घटनेत बदल केला, आज त्यांनी स्त्रीच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी त्यांनीच धडपड केली आणि त्यामुळे त्या घटनेतल्या तरतुदीमुळं आज आम्ही इथं उभं आहोत, आज आम्ही इथं घराबाहेर पडलेलो आहोत आणि आज आम्ही इथं सगळेजण कार्यरत आहोत. मी मगाशी ज्यावेळेला वितरण सोहळा सुरू होता तभी मैंने कमिश्नर जी को एक बात बताई. असू दे, काही पण असू दे, कारण आम्ही पण खेळलो की नाही, आम्ही पण जिंकलो की नाही, मग आम्हाला मागणं का? तुमच्यासाठी मी इथं आहे भगिनींनो, तुम्ही माझ्या मागं आज कसं मी तुमच्यासाठी आहे इथं.
त्याच्याबरोबर सगळ्यांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी पण तुमच्यातलीच एक आहे, कारण मी पण एक कामगार आहे, मी पण एक श्रमिक आहे आणि मी पण सगळ्या गावासाठी काम करते. त्यामुळे आज तुमचा आमचा दिवस आहे आणि तो प्रत्येकाच्या चेहऱ्यावरनं दिसतो. इथनं काय काय लोकांच्या पोटात कावळे ओरडायला लागलेत म्हणून गेले असतील खाली, पण तरी सुद्धा इथल्या आमच्या बायका हललेल्या नाहीत सर. हमारी लेडीज लोग इधर वैसे की वैसी है, डट के खड़ी है. हा हसायचा, खेळायचा, आनंदाचा दिवस आपल्यासाठी खूप मोठी एनर्जी देऊन जातो. त्यासाठीचा हा सगळा उपक्रम आणि हा सगळा जो काही थाट घातलाय तो आपल्याला रिलॅक्सेशनसाठीच आहे, कारण आपण डबल स्फूर्तीनं काम करत पुढे जावं म्हणून. आज इथं ज्या वेळेला मी इथं आलो त्यावेळेला मला असं वाटलं, अरे च्या, आपण ह्यांच्यातच एक आहे, कारण तेवढ्या एन्जॉयनं आणि तेवढ्या आपलेपणानं तुम्ही मला आपल्यात करून घेतलं. पूर्वीचे दिवस जर आठवले की ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळेला की छूत अछूत, किसी को सर किसी को हात नहीं लगा कर देते थे, पण मला आज इतका आनंद वाटतोय की आपण एकमेकांच्या गळ्यात मिठी मारतोय. हा खूप मोठा काळानं आणलेला असू दे, मानवतेनं आणलेला असू दे, आपल्यातला माणुसकीचं दर्शन करणारा हा सोहळा आहे की ज्या वेळेला आपण एकमेकांना स्पर्श करत नाही, एकमेकांच्या घरातलं खात नाही. तो मगाशी धनगरानं एक डान्स केला, काय होतं फक्त त्याच्यात आनंद किती होता की मला पण तुमच्यातलं होऊ दे, मला पण तुमच्या जत्रेला येऊ देत. एका जत्रेला येण्यासाठी तो धनगर किती किती विनवण्या करत होता, म्हणजे त्यावेळेचा काळ किती कठीण आणि किती त्रासदायक असेल. पण आज असं झालेलं आहे की आपण खेळीनं मेळीनं एकमेकांच्या साथीनं पुढं चाललोय. ती फक्त ह्यांचीच कृपा आहे आणि ह्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात केली. ही तर
व्हायला पाहिजेत असं म्हणायला पाहिजे. का तर वर्षातनं 365 दिवस तुम्ही कुठलाही सण वार किंवा सुख दुःख न बघता निपाणीकरांच्या निपाणीच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी तुम्ही सतत कष्ट करत असता. स्वच्छता, निपाणीच्या स्वच्छतासाठी तुम्ही सतत झटत असता, काम करत असता. हे काम करत असताना बऱ्याच गोष्टीचं म्हणजे तुमच्या आरोग्याचं भान न ठेवता तुम्ही निपाणीकरांची सेवा करत असता. ह्यासाठी तुम्ही स्वतःचंही आरोग्य त्यातनं जपलं पाहिजे. या म्हणजे जे काम करत असता ते बऱ्याच अंशी फार म्हणजे कष्टाचं असतं. त्या कष्ट करत असताना तुम्ही एक एक जण त्या ह्याच्यातनं व्यसनाधीन जाऊ शकतात, व्यसनाधीन जात असतात, ते व्यसनही आपण टाळलं पाहिजे, व्यसनपासून दूर राहिलं पाहिजे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.